नमस्कार. चलो मुंबई, चलो मुंबई, 16 जानेवारी चलो मुंबई, 16 जानेवारी चलो मुंबई अशी सगळीकडे तुम्ही चर्चा सुरू ऐकली असेल. जेवढं पण काही सोशल मीडियाचे माध्यम आहेत, यूट्यूब झालं, व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, वेगवेगळे पत्रकार आहेत, पेपर आहेत, न्यूजपेपर आहेत, तर त्या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या सगळीकडे एकच चर्चा, सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं पुढे काय. जे काही प्रशिक्षणार्थी आहे ते आझाद मैदान मुंबईवर मोठ्या प्रमाणात 16 जानेवारीला मोर्चा करणार आहे. त्यांच्या मागण्या मान्य होतील का? त्यांचे विविध प्रश्न सुटतील का? मुख्यमंत्री याच्यावर काहीतरी निर्णय घेतील का? असे भरपूर सारे प्रश्न सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्रशिक्षणार्थी 16 जानेवारी 2025ला मुंबई आझाद मैदानावर मोर्चा करणार आहे. एक दिवशी यांचा मोर्चा राहणार आहे. तर यांची मागणी याच्यामध्ये असे असे आहे की जे पण काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये जुडलेलं आहे तर यांना त्याच आस्थापनेत तिथेच मुदतवाढ मिळावी, त्यांना कायमस्वरूपी तिथंच रुजू करावे आणि यांना मानधन वाढवून भेटावं आणि मानधन वेळेत मिळावं, अशी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये जुडलेल्या युवकांची मागणी आहे. तर जे पण काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांना जर तुम्हाला काही याविषयी प्रश्न असेल, काही तुमच्या अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्की योग्य मार्गदर्शन भेटेल तुम्हाला. तर तुम्ही अफवाला बळी पडू नका आणि चुकीची माहिती घेऊ नका. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारख्या गरजूवंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.